मिरजेत माणिकनगर येथे नवरात्र उत्सवानिमित्त जोधपूर सिटी पॅलेसची भव्य प्रतिकृती साकारली जाणार. जय हनुमान नवरात्र मंडळाचा उपक्रम, नागरिकांनी पाहण्यासाठी येण्यास आवाहन. मिरजेत माणिकनगर येथे जय हनुमान नवरात्र मंडळ आणि एन के बॉईज नितेश कांबळे यांच्या पुढाकाराने सालाबादप्रमाणे यंदाही भव्य नवरात्रातील उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी राजस्थान येथील जोधपूर सिटी पॅलेसची भव्यदिव्य प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. बावीस तारखेला घटस्थापना झाल्यानंतर रोज सायंकाळी साडेसात वाजता देवीची आराधना व पारंपरिक पद्धतीने आरती होणार असून भाविकांसाठी आकाशगंगा पाळणा, मुंबई खाऊगल्ली चौपाटी व पुणे तुळशीबाग शॉपिंग सेंटरचे स्टॉल्स आकर्षक ठरणार आहेत. तसेच दररोज रात्री सात ते अकरा या वेळेत रास दांडिया महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दांडियामध्ये उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट वेशभूषा तसेच बालगोपालांसाठीही विशेष आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. परिसरातील नागरिकांनी उत्साहाने या सांस्कृतिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाने केले आहे. हे पाहण्यासाठी नागरिकांना बावीस तारखेपासून सुरू करण्यात येणार आहे.
नमस्कार. येणाऱ्या बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गामाता नवरात्रोत्सव सुरू होत आहे. या निमित्तानं जय हनुमान मित्र मंडळ माणिकनगर, एन के बॉईज व आमचे मित्र नितेशदादा कांबळे यांच्या पुढाकाराने माणिकनगर येथे सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा राजस्थान येथील जोधपूर सिटी पॅलेस या मंदिराची भव्य व दिव्य प्रतिकृती उभारण्यात येणार आहे व इथे आकाश गगनचुंबी पाळणे, मुंबई जुहू चौपाटी खाऊगल्ली, पुणे येथील तुळशीबाग शॉपिंग सेंटर असे स्टॉल असणार आहेत व इथे रोज सायंकाळी सात साडेसात वाजता देवीची आराधी व पारंपरिक पद्धतीने आरती. या आरतीस पश्चिम महाराष्ट्रातील सर्व नामवंत नेते मंडळी उपस्थित असतात व इथे रोज सायंकाळी सात ते अकरा रास दांडिया हा खेळसुद्धा असतो. यामध्ये उत्कृष्ट बक्षिसे जाहीर होतात. महिला पुरुष यांना स्वातंत्र्य व्यवस्था व बक्षिसामध्ये उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट वेशभूषा, महिला पुरुष व बालगोपाल यांना असे येथे नऊ दिवस रोज सायंकाळी सात ते अकरा हा रास दांडिया कार्यक्रम चालतो व ही माणिकनगरची आई नवसाला पावणारी माणिकनगरची आई म्हणून प्रसिद्ध आहे. ही माणिकनगरची आई आम्हाला तर नवसाला पावली आहे, आपल्याला सुद्धा नवसाला पावावी असे सर्व भक्तजनांना म्हणतो व आपण या आईच्या दर्शनासाठी नऊ दिवस नवरात्रामध्ये आपण माणिकनगर येथे उपस्थित राहावे व आईचं दर्शन घ्यावे.
जय अंबे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तिते नमोस्तिते नमोस्तिते.